नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक एक जुलैच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहुयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहुयात चंदगड तालुक्यात खनिकर्म विभागाची धडक कारवाई, दहा डंपर, एक जेसीबी आणि खनिजासह लाखो रुपयांचा मुद्देमाल जप्त. जिल्हा खनिकर्म अधिकारी आणि चंदगड तहसील कार्यालयाची संयुक्त कारवाई. वसुलीची अट रद्द करून शंभर टक्के अनुदान द्या, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची निवेदनातून मागणी. गट विकास अधिकाऱ्यांसह आमदार राजेश पाटील यांना देण्यात आलं निवेदन. पर्यटकांना खुणावतो चंदगड तालुक्यातील सुंडी येथील धबधबा. कृषी पर्यटन विकास महामंडळाकडून परिसराचे करण्यात येत आहे सुशोभीकरण. मद्यपी आणि हुल्लडबाजी पर्यटकांच्यावर होणार दंडात्मक कारवाई. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत गुरूंचा वाटा अतिमहत्वाचा, आमदार शशिकला जोल्ले यांचे प्रतिपादन. विद्याप्रसारक मंडळात झाला सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा. साधना महाविद्यालयात करण्यात आला शाहू विचारांचा जागर. महाविद्यालय आणि महात्मा गांधी विचार मंच यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं आयोजन. रयत शिक्षण संस्थेचे प्राध्यापक डॉक्टर टी एस पाटील यांनी केलं मार्गदर्शन.